हा रडका एक नंबरचा रडक्या बघा, हे बघा रडक्याला बघा पोरगी.
फुगड्या खेळणार आहे. ए फुगड्या.
गाईस, पुन्हा स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवस सहावा, आज शेवटचा दिवस आहे, उद्या विसर्जन आहे. परत आज वौसा आहे. तर गौरी सजवली आहे, गौरी मागचं डेकोरेशन करतोय आता. बघा, मस्त गौरी सजवली आहे, तर डेकोरेशन करतोय गौरी मागे. हा पाऊसही आलाय, एवढा जोरात पाऊस आहे.
काय नाही लागत.
मोर आला गाईस,
सफेद.
मोर आला मोर,
हा नको व्हाईट वाला.
चिन्मयी मोर.
अरे दोन कॉम्बो केलं तर भारी वाटत गुलाबी.
लाव लाव लाव, दोन्ही लाव.
अरे ते माया ना पाच.
चांगलं वाटतंय.
काय आता त्याचं?
आता एक मध्ये लावतो.
चला डेकोरेशन कर, चला आयुष पटापट. ए अरे ते डेकोरेशनचे सामान आहे. अरे मी तर पूजा करतोय देवांची, मस्त देव धुतले, पूजा करतोय. हं? हम्म, हम्म, हम्म. हम्म. आज काय, आज पावभाजी, मंचुरियन सूप. आज भाई मजा आहे, आज सगळीकडे खायला आहे, पावभाजी आहे, मंचुरियन आहे, अजून भरपूर काय काय आहे. आता हेच नाही समजत आहे की कुठं कुठं खायचं. काल तर आम्हाला दोनच पाव भेटले, यांना तरी भेटले पाव, मला तर दोनच पाव भेटले.
आम्ही चार पाव खाल्ले.
चार पाव खाल्ले,
चार भेटले.
पावच नाही,
पाव संपले. किती पाव मागवलेले?
काय नाही
वाटतं मला तो दोनशे अडीचशे तर मागवले असेल, म्हणून पुरले नाही.
हा
तीनशे मागवल्यावर पुरतात. आम दे, तू कर पूजा कर.
नाही चालू.
आता पुरता करा ते घाबरून जातील.
नाही, आता पुरतं सांगितलं, एवढं काही नाही.
दिसतंय का खालचा काय दिसत नाही.
पाच पाच खेपा पकड असं समोर ओसा घेते
जवळ जा पण, जवळ जा. जा पुढे. इकडे इकडे जागे जा. पाठून काय दिसतंय का? दिसते का? सोडून काढतो तो काय.
एक एक ठेवून यायचं. आता इथे ठेवायचं आहे. आणि आता बाहेर एक एक न्यायची, तुमच्या बाहेर एक थोडंसं न्यायचा, आपल्या देवाजवळ एक ठेवायचा आणि आता जातील ना गौरीकडे तिथे एक एक ठेवायचा. पाच झालं ना, बाहेर गेले बाहेर मामाकडे बाहेर आता जाणार नाही ना, बाबांकडे नेऊन ठेवा गौरीच्या.
नाही नाही, मग तिथे ते त्या गौरीकडे
ते पाहुणे आहेत ना, त्यात एक फुल दे ना.
जास्वंदाचं फुल आहे.
मी मागेच राहिली.
तर गाईस आत्ताच आरती झाली आणि आता जेवायचं आहे. जेवायला बघू काय केलं. हा सांग. जेवायला इथं पुरी आहे, भात आहे, शिरा आहे, बटाट्याची भाजी, डाळ आणि नैवेद्य तयार केला आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. तर असं काय आपलं आहे आजचं जेवण. खिचडी केलेली. चला आता पटापट मस्त जेवूया. आणि आज आपल्याकडे संध्याकाळी भजन आहे, तर आता सगळे तयारी करणार आहे, कोबी वगैरे कापणार आहे सगळं, तुम्हाला ते पण दाखवतो. आताच एक झोप काढली आहे, आता बघूया काय काय करतायत. आतमध्ये काम चालू आहे मंचुरियनचं, दाखवतो तुम्हाला. त्याला कामाला सुरुवात झाली आहे.
नीट बोल, बिंदास बोल जरा. एकदम असं स्वतःच घे.
गोळे होणार ना लगेच, हे बघ असे होणार.
हा, मग ते होईल ते अजून मका टाकायचंय ना.
हा, पण हे असं तो बोलतोय असं सोडा, हे गोळे केले का बरं पडतं.
मग ते असंच घेऊन टाक.
आपण असं करून सोडूया ना, असं असं करूया.
झाले पटापट. काय बोलत नाही, काय नाही, मग काय
फक्त मुख्य सारखा करतो ना, घेऊन जा.
काय सूपचं बनवलं घेऊन जाऊया. मोठी कढई तर लावली आहे चुलीच्या इथे, इथं सूप करणार आहे. तर सगळे जमले आहेत काय करायला, डायरेक्ट सोडायचे मंचुरियन. दोन्ही बालडीमध्ये कलर टाकलाय, टबमध्ये दोन्ही टबमध्ये कलर टाकून ठेवला.
याचं सूप आहे, याचं मंचुरियन,
याचं सूप, त्याचं मंचुरियन. मस्त आहे. एवढी मोठी कढई आहे.
झालाय लीक,
मेनू लीक झालाय तर सगळेच येणार आता.
आणि तो करणार.
अशी एवढे कुठे काढते?
हे बघा इथे ठेवते मामी.
सरप्राईज आधीच सगळ्यांना गेले ते.
आमच्या आमच्या वेदांनी
बाबा पटापट सगळ्यांनी टाका.
बाबा चला घरात.
टाक.
थांब थांब थांबा वहिनी.
पटापट टाकलं ना तर बरोबर होणार.
अरे अरे याने ते साखर पाडलं.
काय आलं? भाऊ टाका त्यांनी.
याला येतं आधीच याचं कढईत अजून यांनी घेतलंच नाही आपण हे.
आपण कडेतले का?
जळलं ते आपण काढलंच जमलं नाही त्याला.
हे चश्मे पाहिजे होते, चश्मा आणू काय?
नाही बरं झालं.
एवढे मंचुरियन तर झालेत, पण अजून करतायत. सूप पण झालाय, हा बघा सूप. फक्त आता हे गरम करायचं, गरम पाण्यात आणि टाकायचं. बाहेर बघूया.
काम करूया, सूप ओतून घेऊया एका ह्याच्यात आणि ते पाणी ह्याच्यात टाकूया.
अजून बाकी
हा, सूप ओतून घेऊया. ह्याच्यात आणि तेल काढूया.
थोडीशी टप बाकी आहे.
थोडी थोडी गडबड झाली टायमाची, जरा जरा लेट झाली.
हा, भजनावाले भजनावाले पण एकत्र आले.
भजनवाले आले पण अजून सूप नाही झालेलं आहे.
सूप नाही झालंय.
तू काय चालू.
तापलं काय पाणी?
सूप तिकडे बनवत आहे, तिकडे गरम पाणी केलंय तापायला, तर सूप मध्ये टाकायला.
तुझ्यासाठी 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 आले म्हणा तुझ्यासाठी आले म्हणा रे कृष्णा, तुझ्यासाठी आले म्हणा.
साई आला आपला सूप करायला. साई साई सूप वाला साई, सूप वाला साई.
भरपूर कोबी कापली आहे.
साईच्या तळ्यावरती दुकान आहे, साई चायनीज कॉर्नर. तिथे जाऊन तुम्ही भेट द्या. चालू पण केलंय.
आप्या दाखव, आप्या आप्या दिसला का?
आप्या दिसत नाही आम्हाला, हॉलिजन मारा. एवढे प्लेट रेडी केलेत. आता जसं भजन होईल तसं द्यायचं लगेच. आणि आपल्याकडे आज फुगड्या खेळणारे आहेत, म्हणजे मंगळागौर करणारे आज तुम्हाला दाखवतो.
काय होतं संपले?
हे बघा, हे सगळे बसलेत. आता थोड्या वेळाने कार्यक्रम चालू होईल आपला. पा.
सांग बाबा,
<laughs> तर काय आता भजन तर झालेलं आहे, आता खूप नाचलो आम्ही. तर आता मंचुरियन सूप वाटलंय, वाटतायत सगळे, हे सगळे वाटतील ते खातील. विहान पहिलाच बसला मंचुरियन सूप प्यायला. बघा ए हावऱ्या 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 खा बडा बडा.
रंगदेवतेला अभिवादन करून तसेच श्री गणेशाला वंदन करून आई कवळाई देवीचरणी नतम- नतमस्तक होऊन श्री कवळाई देवी महिला फुगडी मंडळ टेंभवली घाडीवाडी सहर्ष फुगडी सादर करत आहोत पारंपरिक आणि आधुनिक आधुनिक कला.
सगळे आता हावरे बसले, सगळे हावरे, सगळे हावरे बसलेत खायला. हा मेन हावरा आहे. हा स्टार्टिंगच्या पंगतीला बसला, स्टार्टिंगच्या पंगतीला हावरा. हावऱ्या गप. किती वेळा खाशील? आम्हाला खाऊन दे.
चौथी प्लेट आहे, चौथी.
चौथी प्लेट आहे. गप.
ही बघ वाटी संपवली.
हे काय वाटी संपवली हावऱ्या. गप.
तर बघू शकता तुमचा ब्लॉगर कसा खातोय मगातपासून. हे बघा, त्या बारक्याची पण मंचुरियन प्लेट खाल्ली आहेत.
हावऱ्या सारखा तीन चार प्लेटी खाऊन झालाय.
हे बघा, हे बघा.
हे बघा, हे सगळे त्याचे.
एवढं खाल्लंय नाही गाईस,
आणि एक स्प्राईट, तो पण बिचारा रातचा घोट दिलाय त्याला.
एवढा पिला बघा.
आणि आता इकडं चालू आहे.
पण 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 ऐका, वाटत नाही हा एवढा खातोय ते. हा हात काढ ना एक मिनिट. वाटत नाही एवढा खातोय ते. हा देते त्याला.
ती कच्ची आहे, ती पण खातोय.
उद्या सकाळी पोट साफ होईल याच्याने.
आणि बघा तिकडं केबे
कोणला कोणला फायदा घ्या.
आणि तिकडं.
फुगड्या खेळणार आहे. ए फुगड्या मास्टर,
याच्या घरी फुगड्याचा खेळ होता.
याच्या घरी फुगड्याचे खेळ होतात, हा फुगड्या खेळतो.
बघू शकतात. हा हा असतो पोरगा, हा असतो पोरगा, याला फुगड्या खेळता येतात.
फुगडी खेळाडू आप्या.
आप्या बघ, हा दिसला दिसला.
बांध बांध
मान रे.
मला नाही माहिती. बांध बांध पाठीत बांध.
त्याला गोल केलं.
हा मार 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 मार.
ए पाच.
शाबाश शाबाश. मडकाच गायब केलाय गाईज. शाबाश.
आणि मग कशाने करायचं? शोधू कशाने?
शोधू म्हणजे तुझ्या अंदाजाने पकडायचं तू. नाही.
शाबाश शाबाश शाबाश
मटक्याला पाय लागला की आउट.
शाबाश. ये राईटला, हा लेफ्टला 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 लेफ्टला, हा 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 लेफ्टला. शाबाश शाबाश. लेफ्टला लेफ्टला, पाठी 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 पाठी. आउट आहे आउट आहे आउट आहे.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
आउट. बाद विघ्नेश बाद.
मळ्यात मळ्यात.
आत्या पण बाद. मम्मी आणि समीक्षा इथे उरले.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
आउट. लेट.
समीक्षा तुला लेट करते.
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
लगेच जंप पाहिजे.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
हा.
खेड संगमेश्वर.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
गप्पा रे.
अरे मळ्यात बोलते.
अरे फास्ट.
लेट लेट करते.
ए समीक्षा, तू लेट करते, लय लेट करते, लय लेट करते.
नाही नाही नाही.
आता लेट केलेस ना, लास्ट चान्स हा तुला आता.
ए लास्ट चान्स, लास्ट चान्स.
मी ऐकते मग कोणी.
हा, म्हणून सांगतो.
हा रडका एक नंबरचा रडक्या बघा. हे बघा रडक्याला बघा, पोरगी पोरगी.
पोरगी बघू शकता काय.
जबरदस्त जबरदस्त. अरे ठेका ठेका.
अरे यार, बाबू चालू ठेव ना सोना.
विहान, विहान.
मध्यरात्रीचे तीन वाजलेत. तर कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया त्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.